नाशिकसोबत आता सिंधुदुर्गमध्ये देखील पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. सिंधुदुर्ग येथे पाणबुडी संग्रहालय उभारणीला केंद्रानं निधी दिलाय. सिंधुदुर्ग मत्स्यालय आणि पाणबुडी संग्रहालय यासाठी सुमारे सेहेचाळीस कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. नाशिककर आणि सिंधुदुर्गकरांसाठी ही घोषणा करण्यात आलेली आहे. रामपथ विकास प्रकल्पाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहकार्य केलेलं आहे. नाशिक रामपथसाठी नव्याण्णव कोटी मंजूर करण्यात आले आहेत.
देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी नाशिक रामपथाकरता नव्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे जगप्रसिद्ध काळाराम मंदिर या विश्वस्त संस्थेकरता त्यांनी धर्मशाळा, त्याचप्रमाणे एक ऑडिटोरियम, भोजनालय आणि गोशाळा या प्रोजेक्टकरता तिथे त्यांनी जो नियोजन आहे त्याचं त्यामध्ये इन्क्लूड करावं असं पत्र देखील मी पंतप्रधानांना दिलं आहे.